माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
इथे काय अतिरेकी घुसले? दुसऱ्यांदा धक्का लागला मला. दुसऱ्यांदा झालंय. काय असे कसे धक्के लागतात?
त्यामुळे लागलेला नाही. मी स्वतः नम्रपणे सांगते तरी तुम्ही मी असताना खेकसताय.
दिसत नाही तुम्हाला छातीवर बिल्ले? दुसऱ्यांदा मला मॅडम येताना धक्के बसले. इथे काय अतिरेकी घुसले?
नाही, तुम्ही कोणाला काही केलं का?
दुसऱ्यांदा झालंय.
तुम्ही काही कोणाला हात लावला?
दुसऱ्यांदा धक्का लागला मला.
नाही, हा माणूसच नव्हता त्यावेळेला.
अहो, आत्ता लागला मला.
आता लागला असेल तर
काय
मुद्दामून काहीच
असे कसे धक्के लागतात?
त्यामुळे लागलेला नाही. मी स्वतः नम्रपणे सांगते तरी तुम्ही मी असताना खेकसताय. म्हणजे ही कुठली तुमची संस्कृती आहे?
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.